केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मी महाराष्ट्रात 10 वर्षात काय केले असा प्रश्न विचारतात. मात्र गेल्या 10 वर्षापासून त्यांचीच सत्ता होती, त्यामुळे त्यांनीच सांगावे की त्यांनी 10 वर्षात काय केले. 2004 ते 2014 या काळात पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबरोबर मी महाराष्ट्रात काय केले हे मात्र मी निश्चित सांगू शकतो असे Sharad Pawar म्हणाले. साताऱ्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये Sharad Pawar बोलत होते. सुनेत्रा पवार यांच्याबाबत बोललेल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला आहे असे Sharad Pawar म्हणाले. मी त्यांच्याबद्दल काही वाईट बोललेलो नाही असे Sharad Pawar यांनी सांगितले. अजित पवार यांनी सुप्रियाताई यांना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या अशा प्रकारचे वाक्य वापरले, त्या संदर्भात मी फक्त स्पष्टीकरण दिले असे Sharad Pawar म्हणाले. देशामध्ये महिला आरक्षणाबाबत निर्णय घेणारा मी पहिला मुख्यमंत्री होतो असेही Sharad Pawar म्हणाले. Raj thakare यांनी महायुतीला पाठिंबा दिला त्याबाबत बोलताना Sharad Pawar म्हणाले की Raj thakare यांचे मतपरिवर्तन अधूनमधून होत असते. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव पाहता Raj thakare ज्या त्या स्थितीनुसार मुक्तपणे आपले मत मांडत असतात अशा प्रकारची टीका त्यांनी राज ठाकरेंवर केली.